तर फायनली काय आपण पोहोचलो कुठे, अं, अलिबागला. मग काय समुद्र तर बघू शकता किती मोठं आहे. काय मग आता अजून तर बाशी बाशी आता इथे आंघोळ वगैरे करू. आणि बघा आपल्या टीमा पुरं कपडे वगैरे चेंज करताय, आगे नुगे होत आहे पूर्ण. चला मग आता अरबी समुद्रामध्ये मस्तपैकी कुदू, थोडा एन्जॉय बिन्जॉय करू पहिल्यांदा. आणि तिकडे किल्ला पण आहे, त्या किल्ल्यामध्ये पण जायचं आपल्याला. चला मग आता पब्लिक जाऊत मस्तपैकी. अजून तर बाशी बाशी येते, तोंड वगैरे धुत, मस्त फोटो वगैरे काढू आणि मस्तपैकी फिरू बिरू. फक्त मुलं मुलं दिसत आहे अरे, तर बाकी तर कोणा नाही दिसत आहे. काय बघा आपण ब्रिज मध्ये येऊन लागलो आणि बघा किती खतरनाक आहे. ए, नाही रे तिकडे नाही काय तर बघा तिकडे किल्ला पण आहे, लाटा कशा येत आहे बघा. आ, खतरनाक मजा येते रे. चलो पब्लिक, आपण व्हिडिओ पण बनवणार, चला व्हिडिओ वगैरे बनवत मस्त. हा तर पब्लिक आपले पंटर म्हणजे आपले माणसं बाकी ते बघा. हो येडा लावडा मोबाईल आहे रे,
Pa, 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 pa. Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high. Feel the heat bajo el sky. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like star. Baila, baila.
तर फायनल गाईज बघा आपला ब्रिज वगैरे हा फिरला गेला. आपण जाणार आता दुसऱ्या ब्रिजवर आणि फुल जाम थकलो याच्यात. बघा आपल्या गाडीवर कपडे कुपडे कशा वाळू घातलेले आहेत.
तर आम्ही आलो शॉपिंग करून.
आणि हा आपण ड्रेस पण घेतला बरं का इथे, कारण ना हे कपडे सर्व ओले होऊन गेले त्याच्यासाठी. चला मग आता आपण जाऊ दुसऱ्या ब्रिज वरती, एकदम मस्त मजामध्ये फिरायला. लय खतरनाक. इकडे थोडं काम पण चालू आहे, त्याच्यासाठी आपण दुसऱ्या ब्रिजवर फिरायला जाणार आहे. हे बघा बडीच्या कशी आहेत आमच्या इकडच्या. हम्म चला मग पब्लिक आता जाऊ आपण दुसऱ्या ब्रिजवर. मस्त एकदम मस्त ब्रिज आहे तिथे जाऊ. त्याच्यानंतर आता जेवण पण बनवायचं आहे आम्हाला, ते पण बाकी आहे याच्यामध्ये. असे कपल घेऊन फिरायचे आम्हाला पण एक दिवस, पण फिरूत आम्ही पण. चला मग. हा पब्लिक तर आपला ब्रिज वगैरे फिरला गेला आणि आपला काय थोडा गॅस रिपेअरिंग करायचा होता. मग काय आपला गॅस बघा ऋतिक कसा आवरून घेऊन चालतोय. लय खतरनाक अवकाळ होते आमचे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पण दिसला आपल्याला. चला मग आता गाडीकडे जाऊन आपण दुसऱ्या ब्रिजकडे जाणार आहेत, तिथे पण मजा मारू थोडे. पहिले जेवण वगैरे बनवून घेऊ, एक नंबर बाहेर खायची मजा वेगळी होती. चलो भाई निकला गडले के चली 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 रहा चली जी ओ रे बा. कोण रे?
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows.
A few moments later.
काय सर आपण आलो होतो कुठे, अं, मालथन इथे. मग इथे तर काय किल्ला वगैरेच बनेल, त्याच्यामुळे आम्ही तर काय गेलो नाही. मग इकडे आंघोळ्या वगैरे केल्या, मस्त जेवण वगैरे बनवलंय आणि सर्व टीम आहे आपली, तर जेवण वगैरे बनवलं. आता इथून मस्त पुढे <laughs> मस्त पुढे जेवण वगैरे करून येते का पब्लिक? हा मादर हे बघा, हे बघा, तो एक अजून तिकडे बाकी आहे. चला मग आता थोडं लवकर जेवण वगैरे बनलं, जेवण वगैरे करून लोणावळा जायचं आपल्याला. आंघोळ वगैरे केलं, मस्त फ्रेश फ्रेश वाटलं. सर्व हे गोवाचा का नाही कोकण आपल्याकडे बी आपण मस्त उद्या घालू. चला मग पब्लिक आता गाडीत बसू, पुढे जेवण वगैरे करू आणि डायरेक्ट पुढे निघू, कारण ब्लॉग शूट करायला पण टाइम भेटत नाही आपल्याला. चला काय सर आपण थांबलो होतो जेवणाला. मग काय आपण मस्त एकदम मस्त वातावरण थांबून जेवणाला थांबलो. बघा आपली टीम कशी जेवण करते. हे बघा आमचे शुद्ध शाकाहारी आले, चवडे चिवड्यावर यांना हे करतोय. मस्तपैकी एकदम मस्त बिर्याणी बनवली, एकदम मस्त खातोय दाबून बिनून, एक काहीच वांदा नाही. हे बघा
कसं आजू बोलेल तसं
हम्म हे बघा कसं
आज बोलेल तसं
यावंच लागतं. कुठे रे? रानावनात खिचडी खायला. चला माझं जेवण वगैरे करून डायरेक्ट नाईटला निघायचं आपला लोणावळा. चलो.
A few moments later.
काय सर फायनली आपण पोहोचलो लोणावळा आणि इथं आपल्याला काय रूम वगैरे भेटत नाही, भेटत आहे पण कमीत कमी वीस ते बावीस पंचवीस हजार पर्यंत रूम आहे डायरेक्ट दहा जणांना आमच्यात. त्यासाठी मग आम्ही तर रूम वगैरे काय करणार नाही आता. मग तर फायनल काय बघा आपण लोणावळ्यामध्ये पोहोचलो आणि काय सकाळी उठलं पण गेलं. आपले आपले काय टीम चहा वगैरे प्यायला गेली होती, बाकीचे तिकडनं येत आहे बघा. चला मग आता मस्त चहा वगैरे पण पिला आणि तोंड वगैरे पण धुवलं. आता आपण जाऊ खंडाळ्यामध्ये जातो मस्तपैकी वॉटरफॉलला आणि ते थोडं आंघोळ वगैरे पण करू. चला चलो च- कोण चला पब्लिक भेटू दादा डायरेक्ट खंडाळ्याला. तर गाईज बघा आपण पोहोचलो होतो भुशी डॅमला, एक नंबर डॅम आहे. हे बघा तिकडे डॅम, आपण जात आहे तिकडे आता मस्त नाश्ता वगैरे केला, आता निघतो आपण. ए इन जैसे लोग क्यों आते हैं इस दुनिया में. आईला मित्र हो येडाला उडा टाकलं आगोपणा तर कधी येत होणार नाही. हे बघा पब्लिक डॅम तिकडे आहे आणि इकडे आहे बघा. जिथं पण गावठी तर गावठीच राहतील भाऊ. चला मग पब्लिक आपण मस्त डॅमवर थोडं एन्जॉय वगैरे करू, थोडी मजा बिजा मस्त पैकी मारू आणि अजून पुढे निघू.
काय तर आपण डॅम वरती पोहोचूनच गेलो. एक नंबर खतरनाक डॅम आहे आणि धबधबा सारखा आहे एक नंबर. हे बघा. चला मग पब्लिक, जाताना तर ओलं करून दिलं यांनी. आता मस्त तिथे जाताना मस्त एन्जॉय बिन्जॉय करू. एक नंबर मजा येते लोणावळ्याला. आणि हा लोणावळा आलं तर या डॅम वरती नक्की यायचं. चला मग आता डॅम वरती जाऊ आणि मोबाईल आता बंद करून देऊ, कारण पाण्या पावसाचा खराब बिराब झाला तर पन्नास हजार अजून वाया परत जातील. चला गाईस, तर मस्तपैकी आपला डॅम बीम मस्त फिरला गेला आणि एकदम मस्त एन्जॉय पण केले आपण. आता निघालो आपण आपल्या गाडीकडे. आपल्याला इथून जायचंय एकविरा माता मंदिर आणि लोहगड पण करायचं आहे. खूप मजा आली पाणीमध्ये, आपली टीम पण होती पूर्ण याच्यात. चला मग आता आपण एकविरा माता मंदिरवरती दर्शन वगैरे करू, तिथं मस्त जेवण वगैरे बनवू, जेवण वगैरे करू आणि लय लोहगड चढायचं आपल्याला. चला हे बघा, इकडे दगड म्हणता येते, इकडे दगड घ्या. हा एक नंबर आहे काय पब्लिक तर काहीतरी आपली पब्लिक होती इथे, लय खतरनाक मजा करते वयाच्यात. चला मग आता मस्त निघू लोहगड. काय सर आपण मस्त पैकी ना अलिबागला एक किट घेतलेली होती, एक नंबर खतरनाक किट. आपण किट वगैरे घातले, मस्त कपडे पण चेंज केले. आता आपल्याला निघायचंय डायरेक्ट कुठे, अं, याला अं, एकविरा माता मंदिरला. मग आता अजून कपडेच बदलते आपले. बघा यांची किट आहे अलग, म्हणजे आपली ही पण किट आहे आणि ती पण किट आहे आपली. एक नंबर कपडे बिपडे एक नंबर आहेत, मस्त वाटतंय. चला आता निघू आहे एकविरा माता मंदिरला. हे किट वाले बघा. हम्म. आता अजून किटच घालतोय, हा काहीच काम झालं. चला मग पब्लिक, आता निघूत आपण एकविरा माता मंदिरला.